Maharashtra Pradesh Congress committee OBC विभागानं आदरणीय प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्याकडं ओबीसी विभागातून काम करणाऱ्या लोकांची यादी मागितलेली होती. ती 27 लोकांची यादी आम्ही त्यांना पाठवलेली आहे. त्याच्यामध्ये महिलांची सुद्धा 2-3 महिला आहेत. त्याच्यामध्ये मंगल भुजबळ आहे, धोटे मॅडम आहे, श्रुती म्हात्रे आहे, अशा 2-3 महिला त्याच्यामध्ये आहेत. आता काँग्रेस पक्ष सातत्यानं ओबीसीच्या बाजूनं ओबीसीची भूमिका, ओबीसीची दिशा ठरवण्याच्या बाबतीमध्ये बोलत आहे आणि महिलांच्या बाबतीमध्ये बोलत आहे. तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा काँग्रेसनं सांगितलं की आम्ही 50% महिलांना आरक्षण देण्याचा आमचा विचार आहे. हे राहुल गांधींनी सांगितलेलं आहे, आम्ही बोलत नाही, राहुल गांधींनी सांगितलेलं आहे. आणि राहुल गांधी देशाचे सर्वोच्च नेते आहेत, काँग्रेसचे सर्वोच्च नेते आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जो काही आदेश येईल त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करावं यासाठी आमची प्रयत्न राहणार. आणि नानाभाऊ पटोले असतील, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष कॅप्टन अजय सिंग त्यांनी तर आत्ताच जाहीरपणानं सांगितलेलंच आहे. आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील की आमच्या ओबीसीच्या लोकांना जास्तीत जास्त तिकीट मिळालं पाहिजे. आता हे मिळत असताना तो निवडून आला पाहिजे ही पण कॅटेगरी डोक्यामध्ये ठेवणार आहे. आता 27 लोकांनी मागितलं म्हणजे 27 लोकांना तिकीट मिळतील असं नाही, पण मॅक्झिमम लोकांना तिकीट मिळावे अशा पद्धतीची आमची भूमिका असणार आहे. आणि त्या दृष्टीनं मला खात्री आहे की नानाभाऊ पटोले असतील, कॅप्टन अजय सिंग असतील, राहुल गांधी असतील, आम्हाला निश्चितपणाने या बाबतीमध्ये न्याय देतील.